हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला, आज काय काल आपला असं आज काय व्हिडिओ आला नाही आपला बरं का, कारण मी रानात गेलीच नाही. हा, का नाही गेली माहितीये का? आज रविवार होता आणि काम पण लय झालं घरातलं, लय काम होतं, त्याच्यामुळं काय मी रानात गेली नाही. आणि पोरांची सुट्टी होती आज, तर त्यांची सुट्टी असल्यामुळं घरात जरा ना बांधकाम केलं ना, ते त्याचा राडा लय जरा होता इकडं तिकडं, हा त्याच्यामुळं मग मी आहे ना आज सगळं आहे ना राडा आवरला. मला स्टँड दे रे, लय हात दुखायला लागलाय, लय काम केलंय आज, म्हणजे घरातलं जिना जाना सगळं धुवून ड्रम वगैरे ते सगळं धुतलं, शिमिटामध्ये झालतं, लय शिमिटामध्ये झालतं. आणि एवढी मोठी कपडे कपडे धुवून आता आहे ना स्वयंपाक, सकाळी भाकरी पण रोट्या पण बनवल्या होत्या, आता राहिलं होतं भाजी, तर काय बनवा म्हणलं तर मग आलू बताऊ, आलू वांग बटाट्याची भाजी बनवली, वांग बटाट्याची भाजी आणि चटणी बनवलेली, लाल मिरच्या रगडल्यात मस्त, लाल मिरची लसण मस्त त्याची चटणी बनवली आणि आलू आणि वांग्याची भाजी बनवलेली आहे, दाखवते. तर हे का सकाळी मस्त अशा रोट्या बनवल्यात आणि ह्या पण बनवल्यात रोट्या आणि गव्हाच्या पण बनवल्यात, कारण पोरं खात नाही ह्या गव्हाच्या रोट्या, ह्या गव्हाच्या बनवल्यात आणि ह्या ज्वारीची रोटी बनवली. आणि ह्या काही चटणी, ह्या चटणीशिवाय तर खाणे नाही आमचं. ह्या का अशी चटणी लागते, ह्या टमाटे टाकलंय, एक कांदा टाकलाय, टमाटे टाकले का रे? हा ए टमाटर टाकलाय, हा कांदा टाकलाय, रोहननी बनवलेली आहे. हा ह्या काही चटणी अशी बघा, एकच नंबर लागते भाकरी संग. लाल मिरच्या आहेत बघा, लाल मिरच्या. आणि इथं आपली मस्तपैकी वांग बटाट्याची भाजी, हा वांग बटाट्याची भाजी व्हायला लागलेली आहे. या सगळ्यांनी जेवायला. आजचं तुम्हाला घरचाच व्हिडिओ चाललाय बरं का दाखवायचं. छान व्हायला लागलेलं आहे भाजी. आणि एक जण आता तेव्हा तिथं कसा, अरे रोहन घाल टी शर्ट रोहन ऋषी, एक ह्या इथे बारक ह्यानी चटणी बनवली रोहनने, आज सुट्टी आहे ना पोरांची त्याच्यामुळं. हा उठला बघा तेव्हा तो <laughs> टी शर्ट घाल म्हणलं मग ते तसंच करतो. त्याने झाकून ठेवते जरा, आता भाजी लागली व्हायला, भेटू आता परत जेवतानी. हा जेवतानी भेटेल मी तुम्हाला. चाललंय आपण, चला या जेवायला. आता मस्तपैकी वाढलंय वांग्याचं कालवण दिसतंय का, आणि रोट्या.
गड्या गड्या हा का असं आहे का वांग्याचं कालवण आणि रोट्या आणि संगत चटणी पण आहे बरं का. हे का चटणी चटणी हा लय भारी चटणी, एक नंबर चटणी. तर या जेवायला सगळ्यांनी. ह्या का आता असं मस्त वाढलेलं आहे. लय ता मला तर एवढं असं जेवण वाटतंय ना, तोंडाला पाणी सुटलंय बघ मस्तपैकी. चला ऋषीला पण वाढलंय मी आणि आता मला पण घेते वाढून. हा आता इथं बसत्याल ती बसत्याल. मला ताट दे रे ते. लाईट नाही आमच्याकडं, कारण आहे ना इथं गव्हाची काटणी चालू झाली ना, गहू कट करतात ना, तर त्याच्यामुळे ते वाळलेले गहू असतात. आणि आहे ना एखादा लाईटीचं काहीतरी झालं बिलं प्रॉब्लेम काही पण झालं तर त्याची तार आहे ना खाली असं पडाव नाही, त्याचं तार पडली खाली बिली तर सगळं जळा जळून जायचे, रानाचे रानं जातात लय. हा कितीतरी एकर मध्ये असं खराबी होती. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, लाईट बंद करतात आता. हे जवळ का काटणी चालू आहे ना तवर. चम्मच खाले ना घे भाजी. हे ऋषी तू बी लेले
ते की मी लेना था.
ना, मला ते घेतले काय. चला हा का आता ऋषीला पण चटणी गेले तुमची तुम्ही. हो का ऋषीचं पण वाढलं बघा ताट, रोहनचं पण वाढलेलं आहे. ऋषी दिसतोय का? दिसतोय.
हाय.
बोला जेवायला.
या जेवायला सगळेजण.
या जेवायला सगळेजण.
मंदिरात ठेव.
मेरी मी छपरत वाढली
हा का चटणी
दांडी.
दिसते का चटणी? धर
हा दिख है कौशिक.
देख है, दाखव चटणी.
अरे काय दिसते का?
नसन दिसत जाऊ दे.
हा दिसते.
ह्या काय ह्याला पण देते रोहनला.
और मधले म्हणून
रोहन दे. रोहन दिसतोय तू?
हम्म.
<laughs> या जेवायला सगळ्यांनी. मंदिर मध्ये
नंतर माहिती
घेतले बघा मी पण. हो का हा का चटणी, चटणी दिसते का तुम्ही सांगा. हा का चटणी, हा आता दिसली का नाही चटणी? ज्वारीची भाकरी आणि वांग्याचं कालवण आणि या जेवायला.
कौशल किमी द्या ना सवा का दिला.
हम्म ये उसमें धर देना, क्या है मैं उड़े धर दे प्लेट में. चटणी संपवली बाबा, लई चांगली लागते, मस्त लागते. ह्यात दही मिक्स केल्यावर अजून चांगलं लागते. दही आहे ना? हा हाय हाय, थोडस तर हाय दही. लय तिखट झाली का? चटणीपासून सुरुवात करते. हम्म मीठ नाहीये. अरे गोड लागते मला. मी म्हणलं तर कांदा नको टाकू रोहन. रोहनने कांदा टाकला चटणीत, अजिबात नाही चांगला लागत. मी कशी चटणी बनवते माहितीये का? लाल मिरच्या, साबत लाल मिरची, लसण आणि फक्त मीठ एवढं टाकायचं आणि वाटायची, चांगली वाटायची. चांगली वाटून झाली ना पूर्णपणे, मग काय करायचं माहितीये का? दही असू नाही तर ताक असू, त्यात टाकायचं आणि मस्त असं वाटायची. मग खाऊन बघा ती चटणी, हे गोड लागते या, पूर्णपणे गोड लागली.
चावल काढणे के
एकच नंबर हा.
काढते भाजी तर चांगली होती ना
हम्म.
मस्त,
वांग्याची भाजी, दिसतच नाही काय माहिती का. जाऊ दे, त्याला वांग्याची भाजी केली आता. गरमच आहे, चुरून खा. रोहन चूर का खाली रोटी ले ले. और तो उद्यापासून आपले व्हिडिओ परत येतात रानातले. सहा दिवस झाले आता, सातवा दिवस उद्या. गोड लागते चटणी कांद्यामुळं.
सही है.
एक नंबर
सांग चटणी कशी झाली?
मस्त झाली.
मस्त. लाईट नसल्यामुळे ना, लाईट लाईट नसल्यामुळं आता कालवण गरम आहे आणि थंडच व्हाय नाही. दही घे की त्यात.
बाजार में का गए तुम?
दही हा दही हा नाही गेलो, कुठे गेले तेव्हा बाजारात.
बाजार में
दही टाकलं जरा चांगलं लागतंय. बाजारात जायचंय की भाजीपाला आणायला. लय काम केलंय आज, लय काम होतं. पोरांची कामातली कपडे आणि ते लय होतं, त्यामुळं डाव्या हाताने नाही बघा, उजव्या हाताने खातोय. मला कमेंट आलती एक दाई ताईची की दादांची आलती, मावशी तुम्ही सगळीच डाव्या हाताने का जेवता? कॅमेऱ्याचा फरक आहे त्याच्यामुळं. मी खाली घेतलंय हो का आता. आता दिसेल बघा तुम्हाला असं. आता चुरून खात असते मग काय तर त्या वाटीमध्ये जमत नाही मला. आता भाकर चुरून लागलंय तर खरं तिखट. वटकावून दे बाबा. वटकावून म्हणजे माहितीये ना वटकावून कशाला म्हणतात? जे खाली आपण ह्याला लावतो ना टेकान,
टेकन
त्याला वटकावण म्हणतात. चुरून चाललंय बरं का आता माझा, चुरून खाते चुरून कुस्करून हो. चटणी पण लय मोठी घेतली, लय चटणी लय हो. हा नको म्हणतोय. भाजी तर घे की मग हे रसा.
ना.
चुरून चालल्या. रात्री खिचडी भात केलता. रोहनचं पण चुरून चाललंय, दाखवते. बघा
गरम.
लय गरम आहे. असं चुरून खायचं असतं तेव्हा चांगलं लागतं. हा का मी पण चुरून घेतलंय. चुरल्याशिवाय नाही लागत चव. दिसते का हे? नाही दिसत. हा हा तिखट मिरची लागली बघ.
चटणी ठीक आहे, चटणी.
हा हम्म चटणीच तिखट आहे. लाल मिरच्या आहेत बरं त्या, अशी तशी आहे बरं. लाल मिरच्याची म्हणल्यावर तिखट तर लागणारच की. लाल मिरच्याशिवाय जेवण नाही, पण चटणी पाहिजे कशाची का ना. कशी जेवण चाललंय बघा. मी एकटीच दिसत असेल तुम्हाला, ते तिकडे दोघं नाही का नाही. आज आहे ना लय दिवसातून रविवारचं जेवण घरी पोरांसंग बसून, नाहीतर एक दिवस पाळी एक रात्र पाळी, त्याच्या आधी बांधकाम चालू होतं, टायमिंगच नसायचं जेवायचं संग बसून संग मग. आणि आता उपवासात काही केलं नाही, नॉनव्हेज काय बनवलं नाही आज. रविवार बनवायला पाहिजे होतं, नाही बनवलं. चांगलं वांग्या बटाट्याची भाजी मस्त.
झालं का तुमचं जेवण? कोणाकोणाचं जेवण झालं, कोणाकोणाचं राहिलंय? वांग. आज जेवणाचा व्हिडिओ बनवते या. रानातला नाही तर काय करू, काहीतरी पाहिजे की अपडेट पाहिजे ना. त्यामुळं उद्या येईल आपल्या रानातला व्हिडिओ. रेशूचं लय नाजूक खाणं असतं आमच्या, तर टिकून टिकून लागतं. बघा बोला रे तो पण.
हम्म.
म्हण ये जेवायला. रोहनला रे गम गम किती आलाय
कौसे नहीं नरम ना दिखता,
नाही दिसत.
सारा फोकस मेरे ऊपर आ रहा है.
बोल मग तू.
हम्म? अरे भाई काय बोल.
झालं का म्हणा जेवण? या जेवायला. मस्त गरम गरमागरम बेत बनव बेत बनवलाय मम्मीनी.
बटाटा आणि वांग ना.
बटाटा वांग
हा,
वांग बटाट्याचं घालून
चटणी तिखट आहे.
चटणी तिखट आहे ना.
हम्म. अय्यो,
आता रोहन बोलवून ठेवला.
एक से सोलह मिनट की वीडियो है, पंद्रह मिनट की.
पंधरा मिनिटाची झाली काय बोलतो?
दस मिनट की होना थी.
हा पंधरा मिनिटं झाले. चला पंधरा अजून दोन एक मिनिटं अजून असं पण बोललेले मी. हा लय मोठा व्हिडिओ होतोय मग कोण नाही बघणार आहे का नाही? कोण नाही बघत मग उगं नको पकवायला जास्त. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा, सगळ्यांनी जेवायला या. मस्त असं चुरून मुरून चाललंय बघा, हो का, आहे का नाही चुरून छानपैकी. आता दिसलं बघ ताट, एवढं ताट दिसलंच नव्हतं, आता दिसलं ताट चांगलं. या जेवायला मस्तपैकी.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तिखट पण लागलेलं आहे. आणि कसं वाटलं व्हिडिओ ते पण सांगा.